नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला सतरा सप्टेंबर प्रोमोमध्ये लीला सगळ्यांना वाढते, सगळे जेवायला बसतात. लीला म्हणते करा सुरू, पण आजी मात्र पक्की लीलाच्या बाजूने असते. ती पहिला घास घेते ते खिरीचा. तो घेतल्यानंतर तिला ठसका लागतो, पण लीलाने मात्र मीठ घातलेली खीर फक्त श्वेताला दिलेली असते. आता आजी लीलाला अगदी रागात विचारते, काय घातलंस तू यात? श्वेता म्हणते खारट लागते ना जरा. आता होतं लीला आणि आजीच्या मनासारखं. लीला म्हणते हे सगळं लक्ष्मी मॅडमने केलं. लक्ष्मी आश्चर्याने म्हणते मी? आता सगळे शॉकून बघायला लागतात. एजे म्हणतो लीला, कुठल्याही पुराव्याशिवाय तू कुणावरही आरोप करू शकत नाही. लीला म्हणते माझ्याकडे पुरावा आहे. आजी म्हणते जर तुझ्याकडं पुरावा आहे आणि तू पुराव्यानिशी सगळं सिद्ध करून दाखवलं तर ह्या घरामध्ये त्या माणसांना जागा राहणार नाही. आता मात्र श्वेता, लक्ष्मी आणि सरू घाबरतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.